राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
बाजारभोगाव येथील आबासाहेब भोगावकर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थी विद्यार्थिनींचे घवघवीत यश. आदर्श विद्यानिकेतन मिणचे येथे झालेल्या जिल्हास्तरीय कुराश स्पर्धेमध्ये खालील विद्यार्थ्यांनी यश संपादन केले. जिल्हास्तरीय शालेय कुराश स्पर्धा 2025-26, 14 वर्ष वयोगट, जान्हवी प्रदीप चोपदार सिल्वर पदक. 17 वर्ष वयोगट, सिद्धी अर्जुन पाटील सुवर्णपदक. 48 वजनगट, पूर्वा सुभाष डोईफोडे सुवर्णपदक. 38 वजनगट, ऋषिकेश कृष्णात वडणगेकर सुवर्णपदक. 65 वजनगट, 19 वर्ष वयोगट, अंतरा अमर घोडके सुवर्णपदक. 62 वजनगट, रितेश शहाजी दांगट ब्रॉन्झ पदक. 65 वजनगट. या सर्व विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष उमेशदादा भोगावकर, मुख्याध्यापक UV Patil sir, पर्यवेक्षक SG Nalawade sir, क्रीडा शिक्षक प्रवीणकुमार पाटील सर व सचिन सुतार सर, शाळेतील शिक्षक JS Gavit sir व RR Dhangar sir या सर्वांचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.